नरहरी झिरवाळ राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री. झिरवाळांचं कार्यालय मंत्रालयातल्या दुसऱ्या मजल्यावर आहे. हे कार्यालय सील करण्यात आलं होतं. कुणी सील केलं होतं तर लाचलुचपत प्रतिबंध कार्यालयानं, एसीबीनं. आता मुळात मंत्रालयात कोण येणार कोण नाही हे परवानगीनं ठरतं, पण इथे एसीबीचे अधिकारी आले, नुसते मंत्रालयात आले नाहीत तर कॅबिनेट मंत्र्यांच्या कार्यालयात शिरले. पस्तीस हजार रुपयांची लाच घेताना त्यांच्या क्लर्कला पकडलं आणि कार्यालय सुद्धा सील केलं. बारा फेब्रुवारीला मंत्रालयात हा सगळा राडा झाला. त्याची सुरुवात झाली होती नऊ फेब्रुवारीला करण्यात आलेल्या एका तक्रारीपासून. एक मेडिकल स्टोअर मालक, एक क्लर्क, एक खासगी सचिव आणि थेट मंत्री झिरवाळांना अडचणीत आणणारा हा सगळा राडा समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Hariram Ghanji मेडिकल स्टोअर मालक आणि या सगळ्या प्रकरणातले तक्रारदार. स्वतः घांजी यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या मेडिकलमध्ये अन्न व औषध प्रशासनाकडून इन्स्पेक्शन करण्यात आलं. त्यानंतर औषध निरीक्षक झोन टू यांच्याकडून त्यांना परवान्यासंदर्भात कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली. त्यांनी या नोटीसला उत्तर दिलं, पण सह आयुक्तांनी त्यांचा परवाना बारा दिवसांसाठी निलंबित करण्याचा आदेश दिला. त्यानंतर त्यांनी या आदेशाविरोधात मंत्रालयात अपील केलं. त्यावेळी त्यांची भेट झाली अन्न व औषध विभागातले क्लर्क राजेंद्र ढेरिंगेंसोबत. घांजी यांनी दावा केला आहे की परवाना निलंबनाच्या आदेशाला स्टे देण्यासाठी ढेरिंगेंना आपल्याकडे पन्नास हजार रुपये मागितले. सुरुवातीला घांजी यांनी आपण एवढे पैसे देऊ शकत नाही असं सांगितलं, पण ढेरिंगेनं त्यांना मंत्री झिरवाळांचे खासगी सचिव डॉक्टर रामदास गाडे यांना भेटवलं. तेव्हा आपण गाडे यांना छोटा व्यावसायिक असल्यानं फार फार तर दहा पंधरा हजार देऊ शकतो असं सांगितलं, पण गाडेंनी आपल्याला बारा दिवसांसाठी पन्नास हजार, पंधरा दिवसांसाठी पंच्याहत्तर हजार असं रेट कार्डच असल्याचं सांगितलं, असंही घांजी म्हणाले. Hariram Ghanji हे आर टी I activist आहेत, पण त्यांच्यासोबतच हा लाच मागण्याचा प्रकार झाला. त्यानंतर त्यांनी एसीबीकडे तक्रार देण्याचा निर्णय घेतला आणि नऊ फेब्रुवारीला वरळीच्या लाचलुचपत प्रतिबंध कार्यालयात लेखी तक्रार दिली. एसीबीने ही तक्रार नोंदवून घेतली, तक्रारीची पडताळणी केली आणि त्यानंतर कारवाईची तयारी सुरू केली. बारा फेब्रुवारीला एसीबीने थेट मंत्रालयात धाड टाकली आणि पस्तीस हजार रुपयांची लाच घेताना राजेंद्र ढेरिंगेला पकडलं. आता इथे एक प्रश्न पडतो की बारा तारखेला नेमकं घडलं काय? तर घांजी यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार एसीबीच्या अधिकाऱ्यांनी आधीच ट्रॅप लावला होता. तक्रार दाखल झाल्यापासूनच ढेरिंगेवर नजर ठेवली होती. त्यानंतर गुरुवारी तक्रारदार घांजी हे झिरवाळांच्या कार्यालयात गेले, तेव्हा तिथं अनेक लोक होते. घांजी आणि ढेरिंगे यांची भेट झाल्यावर ढेरिंगेनं घांजी यांना गॅलरीत नेलं. तिथं दोघांमध्ये बोलणं झालं. तेव्हा ढेरिंगेनं पुन्हा पन्नास हजार रुपयांची मागणी केली, पण घांजी यांनी आपण पस्तीस हजार देऊ शकतो असं सांगितलं, पण ढेरिंगेने चाळीस हजाराची मागणी केली. पस्तीस आत्ता घ्या, पाच नंतर देतो असं आपण म्हणालो, पण आत्ताच चाळीस हजार देण्याचा आग्रह ढेरिंगेने केला. आपल्याकडे पस्तीस हजारच आहेत असं वारंवार सांगितल्यानंतर ढेरिंगे तयार झाला आणि त्यानं पैसे कुठे आहेत असं विचारल्यावर घांजी यांनी खिशातच आहेत असं सांगितलं.
त्यानंतर ढेरिंगेनं घांजींना कार्यालयातल्या कपाटांच्या जवळ असलेल्या जागेत बोलवलं आणि तिथे पैसे घेतले. त्यानंतर एसीबीच्या अधिकाऱ्यांना इशारा केल्यावर त्यांनी कार्यालयात धाड टाकली आणि ढेरिंगेला रोख रकमेसह पकडलं असं घांजी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यानंतर ढेरिंगेनं आपण मंत्री नरहरी झिरवाळ यांचे खासगी सचिव रामदास गाडे यांच्या सांगण्यावरून रोख रक्कम स्वीकारली अशी माहिती चौकशी दरम्यान दिली. ढेरिंगेला कोर्टात हजर करण्यात आल्यानंतर त्याला सोळा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्याच्या चौकशीत आणखी काही नावं समोर येण्याची शक्यता आहे. त्यात त्याच्याजवळ आणखी बेचाळीस हजार रुपये सापडल्यानं ही रक्कम नेमकी कुठून आली याची चौकशी सुरू आहे. आता या सगळ्या प्रकरणावर मंत्री नरहरी झिरवाळ यांनी काय भूमिका घेतली, तर सुरुवातीला आपण सध्या दिल्ली दौऱ्यावर आहोत. माझ्यासोबत माझे खाजगी सचिव आणि विशेष कार्य अधिकारी आहेत. माझ्या मंत्रालयातल्या कार्यालयात छाप्याच्या घडलेल्या प्रकाराची मला काही कल्पना नाही, तसंच आपला त्याच्याशी सुतराम संबंध नाही असं मंत्री झिरवाळ यांच्या वतीने त्यांचे स्वीय सहाय्यक यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यानंतर शुक्रवारी थेट माध्यमांशी बोलताना झिरवाळ म्हणाले, माझ्या कार्यालयातल्या व्यक्तीने लाच घेतल्याचा संबंध माझ्याशी असल्याचं सिद्ध झाल्यास मी मंत्रिपदाचा राजीनामा देईन. झालेला प्रकार निंदनीय आहे. संबंधित व्यक्तीला कुठेही पाठीशी घालणार नाही. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आपली कारवाई योग्य पद्धतीने करेल. चौकशी निष्पक्ष झालीच पाहिजे या मताचा मी आहे. कारवाई पूर्ण होईपर्यंत यात कुठलाही हस्तक्षेप करणार नाही. तसंच या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आपण बोलणार आहोत. जो क्लर्क आहे त्याला अन्न व औषध पुरवठा विभागातून उसनवारीवर घेतलं होतं असा दावाही झिरवाळांनी केला. सोबतच त्यांनी या प्रकरणात चौकशीचा अहवाल सुद्धा मागवला आहे. आता झिरवाळांनी आपली लिंक असल्यास राजीनामा देऊ असं विधान केलं असलं ते त्यावेळी त्यांच्या कार्यालयात नसले, दिल्लीला असले तरी त्यांच्या अडचणी वाढण्याची चर्चा आहे. याचं कारण म्हणजे तक्रारदार Hariram Ghanji यांनी आपल्या तक्रारीमध्ये झिरवाळ यांचे खाजगी सचिव रामदास गाडे यांचंही नाव घेतले. खाजगी सचिव हे मंत्री कार्यालयाचे प्रमुख असतात. धोरण अंमलबजावणीमध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची असते. महत्त्वाचं म्हणजे रद्द परवाना नूतनीकरण करण्याचे अधिकार हे संबंधित विभागाच्या मंत्र्याला असतात. त्या संदर्भात मंत्री सुनावणी घेतात आणि निर्णय देतात. त्यामुळे हे काम झिरवाळांकडूनच होणार होतं आणि त्यांच्याच खाजगी सचिवाने लाच घ्यायला सांगितल्याचा आदेश देण्यासाठी रेड कार्ड असल्याचा आरोप केल्याने झिरवाळ अडचणीत सापडू शकतात. पण झिरवाळ यांच्या कार्यालयावर धाड पडल्यानंतर एक प्रश्न उपस्थित झाला, तो राजकीय कनेक्शनचा. ही कारवाई थेट मंत्र्यांच्या कार्यालयावरची धाड ही सूडबुद्धीने किंवा राजकीय हेतूने करण्यात आली का, असे अनेक प्रश्न चर्चेत आले. पण हे प्रश्न चर्चेत येण्याचं मुख्य कारण होतं धाड टाकायला मिळालेली परवानगी आणि पडद्यामागे घडलेल्या हालचाली. मंत्रालयात जर एसीबी कडून धाड पडत असेल तर याला गृह मंत्रालयाची परवानगी लागणार. गृह मंत्रालयाचे प्रमुख अर्थातच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे फडणवीसांचा ग्रीन सिग्नल नसल्याशिवाय ही कारवाई कशी झाली असा प्रश्न उपस्थित होतो.
तर हिंदुस्तान टाइम्सने दिलेल्या बातमीनुसार मंत्रालयातील मंत्री कार्यालय किंवा अन्य कार्यालयात कारवाई करायची असेल तर गृह खात्याच्या अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा म्हैसकर पाटणकर यांची परवानगी घ्यावी लागते. त्यांनीच लाचलुचपत प्रतिबंधक खात्याला झिरवाळ यांच्या मंत्री कार्यालयावर कारवाई करण्याची परवानगी दिल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. पण लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने केलेल्या कारवाईबाबत मंत्री झिरवाळ यांना कोणतीही कल्पना दिली गेली नाही. तर काही बातम्यांमधून सांगण्यात येतंय की कारवाईची परवानगी मिळताच एसीबीच्या अधिकाऱ्यांनी सोमवारपासून ढेरिंगेंवर पाळत ठेवली होती. ढेरिंगे लाच मागत असल्याचं निश्चित झाल्यावर गुरुवारी सापळा रचण्यात आला. त्याआधी एसीबीच्या अधिकाऱ्यांनी मंत्रालयात जाऊन झिरवाळांच्या कार्यालयाची पाहणी सुद्धा केली होती. पण याबद्दल झिरवाळ यांना माहिती का देण्यात आली नाही यावर एसीबीला कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती. ढेरिंगे मंत्रालयातल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या इशाऱ्यानुसार काम करतो असा संशय असल्यानं गुप्तता पाळण्यात आली असं काही अधिकाऱ्यांनी हिंदुस्तान टाइम्सशी बोलताना सांगितलं. या सगळ्यात मंत्रालयात फक्त दहा हजार रुपये इतकीच कॅश नेण्याची परवानगी असताना तक्रारदाराने पस्तीस हजार रुपये कॅश कशी नेली असाही प्रश्न विचारला गेला. तक्रारदाराची चौकशी करण्याची मागणी सुद्धा होऊ लागली. पण काही अधिकाऱ्यांनी मंत्रालयातल्या पोलिसांशी बोलून एसीबीने ही अपवादात्मक परिस्थितीतली जुळणी केली असं हिंदुस्तान टाइम्सशी बोलताना सांगितलं. पण अर्थातच गृह मंत्रालयाचा ग्रीन सिग्नल असल्याशिवाय हे होऊच शकत नाही या चर्चा मात्र सुरूच राहिल्या. त्यामुळे आता ढेरिंगेच्या चौकशीत नेमकं काय समोर येणार, झिरवाळ यांची लिंक लागणार का की हा फक्त कर्मचाऱ्यांपुरताच प्रकार ठरणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कारवाईबद्दल झिरवाळ यांना अंधारात ठेवण्यामागे नेमकं काय कारण होतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं चौकशीमधून समोर येणार आहेत. पण या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.